नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. तर आर्या जी आहे ती चाललेली आहे स्कूलला आणि आज आहे मराठी दिन. तर मराठी दिनानिमित्त स्कूलमध्ये असा पारंपरिक पोशाख जो आहे तो त्यांना घालण्यासाठी सांगितलेला होता, त्यामुळे तिनं असा छानसा ड्रेस घातलेला आहे. तर आता पप्पा तिला सोडून येत आहेत तिच्या बस स्टॉपपर्यंत.
त्यातून ढाळे वगैरे जे आहेत ना ते आणलेले आहेत आणि भाऊजीनं बघा या ठिकाणी रामफळ जे आहे ना ते दिलेलं आहे. तर असे हे दोन रामफळ आहेत, तर आणखीन हे पिकलेले नाहीत, खूप मस्त लागतात. बघा भाजीपाल्यामध्ये काय काय घेऊन आलेले आहेत, तर टोमॅटो वगैरे जे आहेत ना ते आणलेले आहेत. प्रसाद जो आहे तो शिल्लक आहे. या ठिकाणी चवळीच्या ज्या शेंगा आहेत त्या सासूबाईंनी दिलेल्या होत्या. यामध्ये घोळची भाजी जी आहे ती आहे. याच्यामध्ये पण बरीच भाजी आहे, तर बघू शकता याच्यामध्ये ही जी घोळची भाजी आहे ना ती आणलेली आहे. ही शेतातली घोळची भाजी खूप मस्त लागते, तर याची भाजी जी आहे ना ती बनवायची आहे. आणि याच्यामध्ये काय आणलेलं आहे, याच्यामध्ये बहुतेक या लाल शेंगा आणलेल्या आहेत. या या लाल कलरच्या शेंगा आहेत वारण्याच्या. तर याची भाजी जी आहे आणि बाजरीची भाकरी खूप मस्त लागते. बघूयात आज झालं तर करणार आहे. ओटीमध्ये ओटी देवीला घातलेले त्या त्यावेळेस प्रसाद जो आहे तो भेटलेला आहे. हे पान जे आहेत ना ते भेटलेले होते.
कधी कधी बघा देवपूजा जी आहे ते मुलं स्कूलला गेल्यानंतर करते, नाहीतर कधी कधी मुलं असताना देखील देवपूजा होते. तर सर्वात प्रथम काम जे आहे ते देवपूजा करणं आणि आज कण्हेरीच्या फुलांनी देवपूजा जी आहे ती केलेली आहे. ही जी फुलं आहेत ती शेतातील आहेत. शेतात गेल्यानंतर बाबांनी ही कण्हेरीची फुलं जी आहेत ना ती तोडून आम्हाला दिलेली होती. त्यामुळे बघा आज देवघर किती सुंदर दिसायला लागलेलं आहे. फुलं असतील तर देवपूजा करायला खूप छान वाटतं, मन अगदी प्रसन्न होतं, देवघर खूपच छान दिसायला लागलेलं आहे. देवपूजा जी आहे ती झालेली आहे आणि आता सर्वात मोठं काम जे आहे ते किचन ओटा क्लीन करणं. मुलांना डब्बे वगैरे दिलेले आहेत, तर सर्व भांडी वगैरे घासून घ्यायची आहेत. अगदी स्वच्छ असा किचन ओटा जो आहे तो करायचा आहे. मुलं असल्यानंतर थोडीशी घाई असते, काही वेळेस किचन ओटा जो आहे तो जास्तच घाण होतो. आणि हा जो आहे तो किराणा काल यांनी आणलेला होता. हा किराणा देखील मला व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. काही बिस्किट वगैरे घेऊन आलेले आहेत ते जागच्या जागी ठेवायचे आहेत, नाहीतर बघा मुलांना दिसल्यानंतर ते बिस्किटावरच राहतात. तर भांडे वगैरे स्वच्छ असे घातलेले आहेत आणि आता झालेली आहे दुपार, तर मला जेवण वगैरे काही करावं वाटत नाही, त्यामुळे मॅगी जी आहे ती बनवलेली आहे. अगदी झणझणीत अशी मॅगी बनवलेली आहे.
कधी कधी असं असतं बघा की काही आपल्याला जेवावं वाटत नाही, त्यामुळे अशा पद्धतीनं गरमागरम मॅगी जी आहे ती बनवलेली आहे. आता हॉलमध्ये बसून मॅगी वगैरे घेते आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकाला घोळाची जी भाजी आहे ती बनवत आहे.
तर दोन तीन वेळेस पाण्यात स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे.
हे लाव.
शेतातली माती वगैरे लागलेली असते त्यामुळे असं धुवून घ्यायचं आहे मस्तपैकी. आता याला चिरून घेणार आहे. स्वच्छ अशी किती माती निघालेली आहे याच्यामध्ये, सगळी घाण वगैरे अशी याच्यात जमा होते.
अजून एक धुवून घे वाहत्या पाण्यामध्ये.
भाजी जी आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. अगदी फ्रेश आणि ताजी ही शेतातील भाजी आहे. तर पहिल्यांदाच ही घोळाची भाजी जी आहे ती मी बनवत आहे आणि आज तीच तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. तर बघा सासूबाईने ज्या पद्धतीनं मला सांगितलेलं होतं त्याच पद्धतीनं भाजी जी आहे ना ती मी बनवत आहे. अगदी मस्त अशी भाजी झालेली होती. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये लसूण जो आहे तो टाकायचा आहे ठेचून आणि त्याच्यात टाकायचा आहे कांदा. तर यामध्ये बघा जितकं तुम्ही जास्त लसूण टाकचाल तेवढी या भाजीला छान चव लागते. त्यानंतर हळद आणि लाल तिखट जे आहे ते टाकलेलं आहे. कांदा छान परतू द्यायचा आहे. त्यानंतर भाजी टाकून परतायची आहे. शेतामधून ज्यावेळेस आपण भाजी आणतो ती बघा अगदी फ्रेश ताजी असते, त्यामुळे ही जी भाजी असते ती आपल्या आरोग्यासाठी फार महत्त्वपूर्ण असते. तर ही घोळाची भाजी थोडीशी खायला आंबूस लागते. छान अशी ही भाजी जी आहे ती झालेली होती. अगदी वाफेवरती ही भाजी शिजते, फार वेळ लागत नाही. पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट जे आहे ते देखील टाकू शकता, परंतु कांदा जो आहे तो मी जास्त टाकलेला होता त्याच्यामुळे शेंगदाण्याचा वापर जो आहे तो मी या ठिकाणी केलेला नाही. तर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि प्लेट झाकून दोन तीन वेळेस छान अशी ही भाजी जी आहे ना ती वाफून घ्यायची आहे. आदनमधनं या भाजीला असं हलवत राहायचं आहे, नाहीतर ती खाली चिटकण्याची शक्यता असते. भाजी करण्याच्या पूर्वी पीठ जे आहे ते मळून घ्या आणि त्यानंतर भाजीला फोडणी करा. त्यामुळे काय होतं, ज्यावेळेस तुम्ही पोळ्या कराल त्यावेळेस पोळ्या ज्या आहेत ना त्या अगदी मऊ होतात. त्यामुळे किमान दहा ते पंधरा मिनिट पीठ जे आहे ना ते आधी मळून ठेवा. तर आता या ठिकाणी चपात्या वगैरे बनवत आहे. मुलांना चपाती भाजी दूध जे आहे ना ते मी आज संध्याकाळी दिलेलं आहे. शेतामध्ये गेल्यानंतर सासूबाईने बघा घोळाची भाजी दिलेली होती, घेवडा जो आहे तो दिलेला होता, कांद्याची पात, चवळी, जेवढ्या काही शेतामध्ये भाज्या होत्या ना तेवढ्या त्यांनी स्वतः तोडून दिलेल्या होत्या. तर शेतातल्या भाज्या ज्या आहेत त्या अगदी ताज्या फ्रेश आणि चांगल्या असतात.
आणि या भाज्या संपल्यानंतर मग मी आणणार आहे मार्केटमधनं. तर तोपर्यंत या संपूर्ण भाज्या ज्या आहेत त्या आधी संपून घेणार आहे. तर बघू शकता जेवायला ताट वाढून घेत आहे. तर यामध्ये टोमॅटो जो आहे तो घेतलेला आहे, चपाती घेतलेली आहे, दूध आणि भाजी. सकाळी जी आहे ती चवळीची भाजी बनवलेली होती. तर या ठिकाणी जे हरभरे आणलेले होते ना ते देखील तव्यावरती भाजून घेत आहे. थोडंसं तेल आणि मीठ टाकलेलं आहे. तेल मीठ टाकल्यामुळे मुलांना आवडतं, चव जे आहे ती छान लागते, त्यामुळे तेल आणि मीठ टाकून हे जे हरभरे आहेत ना ते मी भाजून घेतलेले आहेत. तर अगदी साधं असं संध्याकाळचं जेवण जे आहे ते बनवलेलं आहे. भात जो आहे तो देखील लावलेला आहे. पातळ भाजी काहीही केलेली नव्हती, तर मुलं कधी कधी दूध भात देखील खातात, त्यामुळे या ठिकाणी भात जो आहे तो लावलेला आहे. तर मित्रांनो, अगदी छोटासा हा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.